शुभ दुपार. चला आता मोठी कढाई ठेवलेली आहे. हा का मोठी कढाई ठेवली म्हणल्यावर आपल्याला काय बनवायचंय, काय बनवायचंय आपल्याला बनवायचंय मस्तपैकी गाजर पाक, गाजरचा हलवा. हम्म तर त्यासाठी आता मी टाकणार ह्याच्यात तूप, तूप टाकणार. आव हो का, हे तूप टाकते आता, असं थोडंसं तूप टाकणार आहे. मस्त म्हशीचं तूप आहे. हो का, हे तूप तूप टाकले आणि आता हे टाकून घेते ह्याच्यात. चला आता हो का मस्तपैकी तीन किलो गाजरं होती बरं का, आणि तीन किलो गाजराचा आता गाजर पाक, गाजराचा हलवा पण म्हणतात बरं का, इकडं गाजर पाक म्हणतात हरियाणामध्ये, पण आपल्या तिकडं गाजराचा हलवा म्हणतात. आता गाजराचा हलवा बनवायला लागलेले तीन किलो गाजर. मला तिखट लागलंय बरं का, आता जेवले मी मस्तपैकी, त्याच्यामुळं असं असं करते तर तिखट लागलंय, त्याच्यामुळं बोलण्यात जरा हे वाटत असेल. तर चला आता दूध घ्या का, दूध पण घेतलेलं आहे, दीड किलो दूध आहे हे मस्तपैकी, आणि तीन किलो गाजर आहेत. तर आता मी दूध टाकून घेते. चला आता हे बघा मस्तपैकी दूध टाकून घेते मी. तर दुधामध्ये मलाई लई आहे, त्याच्यामुळं आता ही मलाई अशी काढायची. बघा मलाई किती जमा झाली आहे. हे का ही सगळी मलाई आहे बघा, हे का बघा मलाई. तर आता ही मलाई अशीच ठेवणार आहे बस. आणि दूध टाकलं बघा आता मस्त जमा केलं तर लई मोठं दूध, तर असं दूध टाकून घेतलंय. तर चला हो का असं मस्तपैकी दुधामध्ये गाजर लागलेली आहे शिजायला, है ना. चला आता हो का असं मस्तपैकी चांगलं दूध, आता हे चांगलं दूध आहे टाकलेलं, तूप टाकलंय, दूध टाकलंय. आता हे सगळं आटून घेते दूध बरं का, आणि मग आता बनवू आपण. ह्या का चला आता जरा हे सुकलं ना दूध, मग तुम्हाला दाखवते. म्हणजे ह्या गाजरामध्ये चांगलं सुकून घ्यायचं बरं का दूध, नंतर मग आपण पुढचं प्रोसेस करू. हाय, राम राम जी, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा चाललंय हो का आता मस्तपैकी हलवा बनवायला लागली. हलवा बनवता बनवता तुम्हाला दाखवलं ना मस्त. आता त्यात पहिले तूप टाकलं, मग गाजर टाकली, तीन किलो गाजरं होती. त्यात चांगलं एक किती होतं बरं, एक दीड लिटर चांगलं दूध होतं, दोन तीन दिवसाचं जमा केलेलं दूध होतं, तर ते पण टाकलंय मस्त दूध. आणि आता टाकणारे मस्तपैकी साखर, इलायची, अजून थोडंसं काय काजू किसमिस काय असेल आपलं ते टाकायचं आणि मस्तपैकी गाजराचा हलवा बनवायचा. रोहन हाय कर दे रे.
हाय.
काय करतोय? शेकत बसलाय, शेकत पण बसलाय आणि तिथं वाटाणा पण सोलायचं चाललाय त्याचं. वाटाणा भात बनवणार आहे रोहन. रोहन बनवणार आहे ना? <laughs> नाही ना बाबा, आता सकाळपासून मी इथं बसलेली आहे, आता मी तर काय बनवणार नाही, कारण आहे ना पहिले तर परोठे बनवले सकाळी नाश्त्याला, नंतर मग बोंबलाची चटणी बनवली, भाकरी बनवल्या आणि आता हे हलवा बनवायला लागले. आणि सगळा दिवस चालला, आता पूर्ण संध्याकाळ झाली. तर आता काय मी काय बनवणार नाही, आता फक्त मी हलवा बनवणार आहे. भात कसा बनवाना, फोडणीचा भात बनवणार आहे आणि मसाले भात जसं पण बनवू दे आपलं, त्याचा काही व्हिडिओ येणार नाही, कारण रोहन बनवल ना त्या दिवशी व्हिडिओ काय येत नसतंय. ते म्हणतं मम्मी नको माझी शूटिंग, मी बनवतो जसं बनवतं, माझी शूटिंग काय करू नको, तर नाही करत त्याची शूटिंग. तर चला आता दाखवते आता हे कित कुठपर्यंत आलं प्रोसेस. प्रोसेस आपलं आलेलं आहे, मस्त शिजायला लागलेलं आहे गाजर दुधात. चला आता ह्याच्यात टाकते मी इलायचीचा पुडा, थोडासा इलायचीचा असं टाकलाय ना जरा चांगलं वाळ येतं मस्त स्मेल ह्या असं. काय अशी इलायची टाकली, काय हे दिसतच नाही ह्याने. रोहनचा फोन रोहनने घेतलेला आहे, त्याकडे आता ते काम चाललंय त्याचं फोनचं, त्याच्यामुळं. चला आता ह्या का पाणी मस्त सुकलंय हम्म गाजरच्या हलव्यातलं. आणि आता ह्या का ही एवढी साखर टाकते बघा, एवढी साखर टाकणार आहे मस्तपैकी गाजराचा हलवा, कारण आता पा ते दूध सुकलं सगळं. तर आता ह्या का ही साखर मला वाटते लई होईल, कारण अंदाजेच चाललंय माझं काम. चला आता ह्या का एवढी साखर टाकली, आता हे साखर सगळं मिक्स करून घेते. चला आता ह्या का असे मस्तपैकी दूध, साखर आणि इलायची, गाजर आणि तूप हे सगळं टाकून आता असं मस्तपैकी दिसतच नाही हा असा हलवा बनवायचा. चला आता हे ते ना होत होत आलंय, मस्तपैकी तूप टाकणार आहे आता मी. चांगलं होत आले आता हे. तर ह्याच्यामध्ये असं तूप टाकते बघा. हे बघा असं तूप टाकायचं, मस्त हलवा बनायचा बघ, बनव बनतो बघा. हा का छानपैकी आपला हलवा असा बनवला ना म्हणजे बघा आता किती तूप टाकले, तीन चार चमचे टाकले. चांगलं म्हशीचं तूप आहे बरं का हे. तर आता हे असं हलवून घेते. झालंय आपलं तयारच झालेला आहे हलवा गाजराचा. चला आता सगळ्यात शेवट काम राहिलेलं, मनुके, काजू, बदाम, इलायची तर आपण टाकलेलीच आहे पहिलेच. आता हे सगळं असं टाकून घेते मी. हां झालं मग आपला हलवाच झाला तयार. हो का टाकला ना. तर हे बघा अशा प्रकारे आपला मस्तपैकी गाजराचा हलवा तयार झालेला आहे. हम्म तर आता टेस्ट पण बघायचं गरज आहे ना, टेस्ट पोरांना दाखवते ना टेस्ट. हे बघा हे दोन चार टाकते काजू बदाम पिस्ता, पिस्ता नाही काजू बदाम आहे आणि अद्रक आहे. नाही काय रे <laughs> काय म्हणते त्याला, काजू बदाम, थांब बाबा, काजू बदाम आणि किशमिश म्हणजे मनुके. इकडं मनुक्याला किशमिश म्हणतात. लय कन्फ्युजन आहे भाषामध्ये. तर आता मी आहे ना ह्यांना घालून देत, थोडंसं देते पोरांना. रोहन इकडे या पहिले, इथे या असं जवळ समोर या. चला आता देऊ आपण, बघू कसे झाले सांगत्याल पोरं, सांगत्याल ना कसे झालं. त्याच्याशिवाय काय मग खाण्याची मजा. जवळ टेस्ट कसे झाले ते सांगणार नाही तवर काय कळणार आहे आपल्याला. मग म्हणायचं आपलं हा काहीतरी केलंय मस्त म्हणून. तर या तुम्ही सुद्धा मस्तपैकी गाजरचा हलवा खायला. चम्मच दे रे.
तर आता हे असा मस्तपैकी गाजराचा हलवा तर कसा वाटला ते पण सांगा बरं का. हा का मंदिरात ठेवलाय बरं का पहिलाच. हा का मंदिरात ठेवलेला आहे, है ना. रोहनला दिलाय. आग बाई ऋषी राहिला की, अगं बाई ऋषी राहिला की. अरे थांबा, के काय झालं थांब. आ तेरे हात में राख, तेरे हात में राख, तेरे हात में राख.
टी शर्ट गरम होती.
तर हे आहे मस्तपैकी गाजरचा हलवा. आता खाऊन पण दाखवते आपल्याला पोरं. हाय करतो रे, दोन स्पष्ट दिसताय, मस्त दिसताय ह्याच्यात व्हिडिओ मध्ये.
हाय, दाढी चांगली आहे.
दाढी, हा ऋषीची दाढी सांगा चांगली आहे का?
एक नंबर बनले मी.
मस्त आहे.
छान बनलाय.
हम्म. हा हा
कशी बनले सांगा.
एकच नंबर आहे.
एकच नंबर.
छान बनलाय ना? या सगळ्यांना म्हणा खायला गाजरचा हलवा,
सगळे.
या सगळे गाजर का हलवा खायला.
गरमागरम असा गाजर. चला तर आता लय झालं, आता मला बनवायचा अजून भात, मस्तपैकी फोडणीचा भात. त्यासाठी हो का अशी तयारी केलेली आहे पोरांनी. गाजर, अजून काय हे बटाटा, बीन्स, वाटाणा, बीन्स म्हणतात ना त्याला, काय माहिती बाय काय म्हणतात.
हम्म.
तर चला आता हो का मस्तपैकी बनवते आता फोडणीचा भात.
हम्म.
बाय करते रे.
बाय.
बाय.
घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा हलवा कसा झाला ते पण सांगा बरं का. हा सगळ्यांनी. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी.